मक्तेदारावर कोट्यवधी रुपये उधळूनही कचरा उठाव नाही. इचलकरंजीत गल्लोगल्ली कचऱ्याचे ढीग, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर. इचलकरंजीतील गल्लोगल्लीत कचऱ्याचे ढीग हालता हालण्यात. पावसामुळे कचरा कुजल्याने गृहनिर्माण संस्थांमध्ये दुर्गंधीचं वातावरण पसरलं असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. वारंवार मुदतवाढ देत मक्तेदारावर कोट्यवधी रुपये उधळूनही कचरा उठाव होत नाही, यास जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं कचरा उठावाचे कोट्यवधीचा मक्ता तत्कालीन नगरपालिका प्रशासनाने दिला होता. सदर मक्तेदाराबाबत अनेक तक्रारी असतानाही त्याची मुदत संपल्यानंतर सन 2021 पासून सतत त्या मक्तेदाराला मुदतवाढ दिली गेली. कचरा उठाव करण्यासाठी महानगरपालिकेने स्वतःची वाहने व वाहनासाठी येणारा देखभाल दुरुस्तीचा खर्चही मक्तेदाराला दिला होता. तरी अनेक वर्षापासून कचरा उठावाचे नियमित काम करत असताना दिसत नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस असून पाऊस पडल्याने कचरा कुजू लागला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरू लागली आहे. सध्या ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले असून अनेक ठिकाणचे गटारी साफ केल्या नसल्यामुळे तुंबले आहेत, तर अनेक ठिकाणी गटारीची दुरावस्था झाली आहे. परिणामी डासांचा प्रादुर्भाव वाढून त्याचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. महानगरपालिकेचा आरोग्य विभाग हा वारंवार मक्तेदारास पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे इचलकरंजीच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. याकडे महापालिका प्रशासनाने गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.